नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
चंदीगड यशवंतपूर म्हणजेच बंगळुरू संपर्कक्रांती सुपरफास्ट एक्सप्रेसला सांगली स्थानकावर थांबा मंजूर. सांगली रेल्वे स्थानकापासून देशाची राजधानी दिल्लीपर्यंत जाणारी ही पहिली एक्सप्रेस गाडी ठरली. चंदीगड यशवंतपूर बंगळुरू संपर्कक्रांती सुपरफास्ट एक्सप्रेसला सांगली स्थानकावर थांबा मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे सांगली जिल्हा आता पंजाब व हरियाणा या दोन राज्य व दोन्ही राज्यांची राजधानी चंदीगडशी जोडला गेला आहे. सांगली जिल्ह्यातील शेती, व्यापार, उद्योग, शिक्षण आदी क्षेत्रांना या गाडीमुळे चालना मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या प्रवासी संघटनांच्या संघर्षाला यश मिळालं. सांगली स्थानकावरून कर्नाटकला जाणारी आणखी एक रेल्वे उपलब्ध झाली आहे. देशाच्या सीमेचं रक्षण करणाऱ्या सैनिकांना आता सांगली स्थानकावरून थेट चंदीगडपर्यंत थेट जाण्यासाठी पर्याय उपलब्ध झाला आहे. भाजप रेल प्रकोष्ठचे अध्यक्ष कैलास वर्मा, भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील, भाजपच्या नेत्या नीता केळकर यांनी संपर्क क्रांतीला सांगलीला थांबा मंजूर करण्याची मागणी रेल्वे मंत्रालयाकडे केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सांगलीला थांबा देण्यासाठी रेल्वे मंत्र्यांना पत्र पाठवलं होतं. या मागणीवर अनुकूलता दर्शवून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी चंदीगड यशवंतपूर संपर्क क्रांती व यशवंतपूर चंदीगड संपर्क क्रांतीला सांगलीत थांबा मंजूर केला आहे. मंजुरीचं पत्र अश्विनी वैष्णव यांनी जाहीर केले. यशवंतपूर चंदीगड संपर्क क्रांतीला थांबा मिळाल्यामुळं आता सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, तासगाव, बुधगाव, आष्टा, कुपवाड, MIDC परिसरातील लोकांना रात्रीची संपर्क क्रांती पकडणं अत्यंत सोयीस्कर होणार आहे. त्याचप्रमाणे आता सांगली जिल्हा पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यांशी जोडला जाईल. असा असेल यशवंतपूरहून मार्ग. गाडी क्रमांक 22685 यशवंतपूर चंदीगड संपर्क क्रांती यशवंतपूर बंगळुरू येथून प्रत्येक बुधवारी व शनिवारी दुपारी 2:30 वाजता रवाना होऊन तुमकूर, अरसीकेरी, दावणगिरी, हुबळी, धारवाड, बेळगाव, मिरज येथे थांबून प्रत्येक गुरुवारी व रविवारी पहाटे सुमारे 3:25 वाजता सांगलीत येईल. सांगलीतून रवाना होऊन गाडी पुणे, मनमाड, भुसावळ, भोपाळ, झांसी, निजामुद्दीन, नवी दिल्ली, पानिपत, अंबाला येथे थांबून चंदीगडला प्रत्येक शुक्रवारी व सोमवारी दुपारी 3:30ला पोहोचेल, 3 वाजून 50 मिनिटांनी पोहोचेल. चंदीगडमधून मंगळवारी, शनिवारी रवाना. गाडी क्रमांक 22686 चंदीगड यशवंतपूर संपर्क क्रांती चंदीगड रेल्वे स्थानकावरून प्रत्येक मंगळवारी व शनिवारी पहाटे 3 वाजून 35 मिनिटांनी सुटून अंबाला, पानिपत, नवी दिल्ली, निजामुद्दीन, झाशी, भोपाळ, भुसावळ, मनमाड, पुणे येथे थांबून प्रत्येक बुधवारी व रविवारी दुपारी सांगलीत येईल. सांगलीतून रवाना होऊन मिरज, बेळगाव, धारवाड, हुबळी, दावणगिरी, आरसीकेरी, तुमकूर येथे थांबून प्रत्येक सोमवारी व गुरुवारी पहाटे 5 वाजून 25 वाजता यशवंतपूर बेंगळुरू येथे पोहोचेल.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.